Simple Recipes With Gauri सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण हॉटेल स्टाईल पनीर कुर्मा भाजी बनवणार आहोत. अगदी एका मसाल्याचा उपयोग करून कमीत कमी साहित्यात ही भाजी रेस्टॉरंट स्टाईल तयार होते. दिवाळीच्या दिवसात किंवा गणपतीमध्ये वगैरे ही भाजी तुम्ही घरी जेव्हा पाहुणे येतात तेव्हा आरामात बनवू शकता. त्यासाठी मी इथे काही भाज्या घेतल्या आहेत. कांद्याचे मी असे चौकोनी तुकडे करून घेतले आहेत. सिमला मिरची सुद्धा तशीच घेतली आहे. फरसबी आणि गाजर हे आपण थोडे वेगळे उकडून घ्यायचे आहेत, कारण हे शिजायला जरा जास्त वेळ लागतो. त्यामुळे पाण्यामध्ये थोडे मीठ टाकून या भाज्या 10 मिनिटं उकळवून घ्यायच्या आहेत. पाण्यामध्ये मीठ टाकल्यामुळे भाजीचा रंग अगदी तसाच्या तसा राहतो. दुसरीकडे मी प्युरी बनवण्यासाठी 2 मीडियम साईजचे कांदे आणि 2 मीडियम साईजचे टोमॅटो घेतलेले आहेत. 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या आणि 2 इंच इतकं आले घेतले आहे. या सगळ्याची पाणी न घालता आपल्याला प्युरी तयार करून घ्यायची आहे. पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. तर जो मसाला मी तुम्हाला बोलली तो हा सुहानाचा मी पनीर माखनवाला मिक्स घेतला आहे. याचे बरेच मसाले येतात. तुम्ही paneer tika घेतलात किंवा कुरमा मसाला घेतलात तरी सुद्धा चालेल. या पूर्ण एका पॅकेटमध्ये 4 ते 5 माणसांची एका वेळेची भाजी आरामात होते. आता हे पूर्ण पॅकेट मी एका बाउलमध्ये रिकामी करून घेतले आहे. यामध्ये थोडे पाणी घालून पेस्ट याची तयार करून घेणार आहे. तुम्ही पाण्याच्या ऐवजी नॉर्मल दुधाचा सुद्धा वापर करू शकता. ही पेस्ट आपल्याला तयार करून अगदी पातळ अशी घ्यायची नाहीये, घट्टसरच ठेवायची आहे. आता कढईमध्ये मी 2 चमचे तेल घेतले आहे आणि थोडे बटरचे तुकडे घेतले आहेत, म्हणजे चव भाजीला खूप छान येते. आता ह्यामध्ये आपल्याला कांदा आणि सिमला मिरची जी आपण कापून घेतली होती ती घालून तेलावरती परतून घ्यायची आहे. खूप जास्त शिजवायचं नाहीये, फक्त 1-2 मिनिटं बटरमध्ये हिला परतून घ्यायची आहे, म्हणजे हिचा स्वाद खूप चांगला येतो. आता ह्यामध्ये ज्या भाज्या आपण वेगळ्या उकडून घेतल्या होत्या त्या मी यामध्ये ॲड करते आहे. तुम्ही भाज्यांचे रंग बघू शकता, अजिबात बदललेले नाहीयेत, कारण आपण उकडताना त्यामध्ये मीठ घातले होते. आता ह्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीच्या एखाद दुसऱ्या भाज्या सुद्धा ॲड करू शकता, जसे की फ्लॉवर, वाटाणा वगैरे सुद्धा वापरू शकता. 2 मिनिटे तेलावरती परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला मीठ आणि काश्मीरी मिरची पावडर, अर्धा चमचा हळद हे घालून तेलावरती परतून घ्यायचे आहे. मसाला तेलावर परतल्यामुळे भाजीला रंग खूप छान येतो.
2 मिनिटांनी मसाला परतून झाला की मग यामध्ये आपल्याला जी आपण प्युरी करून घेतली आहे टोमॅटो आणि कांद्याची, ती प्युरी यामध्ये घालायची आहे. ही प्युरी बनवताना पाण्याचा वापर अजिबात करायचा नाहीये. ही प्युरी सुद्धा आपल्याला तेलावरती छान परतून घ्यायची आहे. प्युरी परतताना अजिबात घाई करायची नाहीये. छान तेल सुटेपर्यंत ही परतली गेली पाहिजे. यामध्येच आता ही पेस्ट सुद्धा आपण ॲड करून घेऊयात, म्हणजे जास्त वेळ वेगळा लागणार नाही. आता ही प्युरी आणि ही पेस्ट दोन्ही तेलावरती त्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. जर तुम्ही घाई केलीत, पटकन यामध्ये पनीर टाकून थोडंसं पाणी ॲडजस्ट केलं तर याचा कच्चट वास भाजीला येतो. त्यामुळे पाणी ॲड करायच्या आधी तेलावरती हे छान परतून घ्यायचं आहे. याला छान तेल सुटलं गेलं पाहिजे. याच्यावरती झाकण ठेवून 3 ते 4 मिनिटे आपल्याला वाफ द्यायची आहे. आता याच झाकणावर मी वरती कसुरी मेथी ठेवली आहे, म्हणजे हिटने ती सुद्धा छान कुरकुरीत होते, वेगळी भाजायची गरज लागत नाही. 3 ते 4 मिनिटांनंतर झाकण आपल्याला उघडायचं आहे. हे बघा, भाजीला छान तेल हे सुटलेले आहे. असं तेल सुटेपर्यंत प्युरी छान आपल्याला परतून घ्यायची आहे, म्हणजे अजिबात भाजीला कच्चट वास येत नाही. कांदा आणि सिमला मिरची सुद्धा अगदी परफेक्ट शिजले गेलेले आहेत. आता आपल्याला या भाजीमध्ये थोडंसं पाणी हवे तर ॲड करून घ्यायचं आहे. पाणी सुद्धा आपण ज्या भाज्या उकडल्या होत्या ते पाणी न फेकता भाजीची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी ह्या पाण्याचा वापर करायचा आहे. सुरुवातीला भाजी जरा पातळ वाटत असली तरीही थंड केल्यावरती छान घट्ट मिळून येते. आता यामध्ये आपल्याला पनीर घालायचे आहे. तर इथे मी पाव किलो पनीर घेतलेलं आहे. हे पनीर मी कच्चंच वापरत आहे. तुम्हाला जर हवे असेल तर तुम्ही ते फ्राय करून घेऊ शकता. वरतून कसुरी मेथी हातावर थोडी चोळून यावरती घालायची आहे. तुम्हाला जर पनीर वेगळे फ्राय करायचे असतील तर तुम्ही तेलावरती शॅलो फ्राय करून वापरू शकता, पण तसे पनीर थोडेसे चिवट लागतात भाजीमध्ये, म्हणून मी असेच कच्चेच वापरते. ह्यामुळे भाजीमध्ये हे पनीर छान सॉफ्ट राहतात. आता तुम्ही बघू शकता ही भाजी अगदी बाहेर जशी हॉटेलमध्ये मिळते तशीच दिसत आहे. छान मिक्स करून झाल्यावरती याला थोडं बटरचे तुकडे आपल्याला वरून घालायचे आहेत. एक 4-5 छोटे बटरचे तुकडे मी करून घेतलेले आहेत. गॅसची आच एकदम मीडियम किंवा स्लो ठेवायची आहे, कारण सगळ्या भाज्या आपल्या शिजलेल्या आहेत. वरतून कोथिंबीर घातली आहे आणि आता झाकण ठेवून एक 2 मिनिटे फक्त वाफ देणार आहे. गॅस मी बंद केलेला आहे.
2 ते 3 मिनिटांनी झाकण उघडून बघायचे आहे. बटर छान मेल्ट झालेलं आहे आणि भाजीसुद्धा अगदी रेस्टॉरंट स्टाईल दिसत आहे. ही भाजी तुम्ही अगदी घाईच्या वेळेत सुद्धा बनवू शकता, कारण कोणतेही वाटण बनवावे लागत नाही. दिवाळीला किंवा गणपतीमध्ये जेव्हा पाहुणे घरी येतात तेव्हा तुम्ही ही भाजी अगदी नक्कीच बनवू शकता. पुरीबरोबर, चपातीबरोबर सुद्धा ही खूप छान लागते. आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि अशाच सिंपल आणि सोप्या रेसिपीज बघण्यासाठी Simple Recipes With Gauri या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. नमस्कार.